नमस्कार, तर तुम्ही पण बँकेत नोकरी करू इच्छित आहे का? तुम्हाला पण गव्हर्नमेंट जॉब पाहिजे, बँकेमध्ये जॉब पाहिजे, तर आजचं नोटिफिकेशन हे तुमच्यासाठी आहे. बँक ऑफ बडोदामध्ये खूप मोठी स्पेशल ऑफिसर्सची भरती निघालेली आहे. जवळजवळ 150हून अधिक जागा ह्या तिथे भरल्या जाणार आहेत. तर यासाठी नक्की Qualification काय असणार आहे, कोणकोणते एक्झाम द्याव्या लागणार आहेत, कशी तयारी करावी लागणार आहे आणि Salary किती असणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये कंप्लीट डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर या चॅनलला नवीन असाल तर ध्येय मंत्रा एज्यु सेंटरला सबस्क्राईब करा. गव्हर्नमेंट जॉब्स, एक्झाम्स, गव्हर्नमेंटची इतर माहिती या संबंधीचे व्हिडिओ आपण चॅनलवर घेऊन येत असतो. तर आज आपण बघणार आहोत बँक ऑफ बडोदाच्या आलेल्या नोटिफिकेशनबद्दल. तर चला स्क्रीन
बघू शकता आपण स्क्रीनवर आलेलो आहोत. स्क्रीनवर बँक ऑफ बडोदाचं हे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता एक एक गोष्टी बघायच्या आहेत, कधी असणार आहे नोटिफिकेशन काय. तर नोटिफिकेशन जे आहे ते 23 तारखेला आलेलं आहे. तुम्ही इथे बघत असाल 23 तारखेला आलेलं आहे. आणि जी डेट असणार आहे ॲप्लिकेशन आणि पेमेंट फीची ती 12/8पर्यंत असणार आहे, म्हणजे 12 ऑगस्टपर्यंत शेवटची डेट असणार आहे. तर आता आपण बघत जाऊया कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत, काय काय Qualification रिक्वायर्ड असणार आहे. तर जसं तुम्ही बघू शकता Age जे आहे ते पहिल्या पोस्टसाठी, पहिली पोस्ट आहे मॅनेजर इन डिजिटल प्रोडक्ट, 7 वेकन्सीज असणार आहेत. Age जे आहे ते 24 ते 25 एवढं आहे. आणि Qualification मध्ये म्हणाल तर BE, BTech, computer science असेल, ESC असेल, ENTC असेल, अशा स्ट्रीममधनं BA, BTech चालणार आहे किंवा फुल टाईम MCA जे असतं ते सुद्धा चालणार आहे कोणत्याही गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटीमधून. मिनिमम एक्सपिरियन्स हा 3 वर्षाचा असणार आहे टेक्नॉलॉजी डोमेन या फील्डमध्ये, टेक फील्डमध्ये तुमचा 3 वर्षाचा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. त्यानंतर दुसरी जी पोस्ट आहे ती आहे सिनियर मॅनेजर डिजिटल प्रोडक्टसाठीच 6 पोस्ट असणार आहेत. मिनिमम Age जे आहे ते 27 आहे, मॅक्झिमम 37 असणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा BE, BTech सारख्या कॉम्प्युटर सायन्स, ENTC सारख्या स्ट्रीम्समधनं तुमचं इंजिनिअरिंग किंवा BTech झालेलं असलं पाहिजे किंवा MCA झालेलं असलं पाहिजे गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटीजमधून. याला 6 वर्षाचा मिनिमम एक्सपिरियन्स रिक्वायर्ड आहे टेक फील्डमध्ये, टेक्नॉलॉजी डोमेन नॉलेज आणि इतर गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला 6 वर्षाचा एक्सपिरियन्स रिक्वायर्ड असणार आहे. तर एक्सपिरियन्स हा खूप महत्त्वाचा आहे या जॉबसाठी, कारण स्पेशल ऑफिसर्सच्या या पोस्ट आहेत, POच्या पोस्ट नाही आहेत. तुम्हाला जर हे डिटेलमध्ये नोटिफिकेशन पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपवर अवेलेबल आहे, तुम्ही लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमधनं, तिथून जॉईन करू शकता. तिथे तुम्हाला कंप्लीट हे 24 पानाचं जे आहे ते अख्खं नोटिफिकेशन मिळेल रीड करण्यासाठी. थर्ड आहे तो स्पेशल ऑफिसर आहे, फायर सेफ्टी ऑफिसर, 14 सीट्स आहेत. Age बघितलं तर खूपच कमी, म्हणजे 22 वय आहे आणि मॅक्झिमम हे 35 आहे. यासाठीचा रिक्वायरमेंट हा पहिला रिक्वायरमेंट आहे full time BE in fire नागपूरच्या इन्स्टिट्यूट कॉलेजमधून. त्यानंतर BE किंवा त्या टाईपचं तुमचं इंजिनिअरिंग असेल, फायर सेफ्टी इंजिनिअरिंग असेल तेही चालणार आहे.
त्यानंतर हे जे अजून काही एज्युकेशन त्यांनी Qualification दिलेले आहेत, तेही तुमच्याकडे असतील तर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकता, जी पोस्ट आहे फायर सेफ्टी ऑफिसर. त्यानंतर यासाठी एक्सपिरियन्स जो आहे तो मिनिमम 3 वर्षाचा आहे, ॲज अ फायर ऑफिसर किंवा त्या रिलेटेड कोणत्याही गव्हर्नमेंट एजन्सीमध्ये चालणार आहे. कॉर्पोरेटमध्ये असलं तरी चालणार आहे, इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर नेक्स्ट पोस्ट आहे मॅनेजर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी सिक्युरिटीमध्ये. 4 सीट आहेत. मिनिमम 24 Age आहे, मॅक्झिमम 34 Age आहे. Qualification आहे BE, BTech, IT, ESC, ENTC सारख्या स्ट्रीम्स लागणार आहेत किंवा MCA, MSc computer सायन्समध्ये, सायबर सिक्युरिटीमध्ये सुद्धा चालणार आहे. प्लस एक मॅन्डेटरी सर्टिफिकेट आहे या जॉबसाठी, कारण बघू शकता इन्फॉर्मेशन सिक्युरिटी आहे, बँकेच्या सिक्युरिटी रिलेटेड जॉब आहे. त्यामुळे CHE computer TI security plus किंवा CCNA ह्यातलं कोणतं तरी एक मॅन्डेटरी सर्टिफिकेट असणार आहे. त्यानंतर प्रेफर्ड रेंज त्यांचे जे आहेत ते त्यांनी इथे दिलेले आहेत, तुम्ही चेक करून घेऊ शकता. त्यानंतर 3 वर्षाचा मिनिमम एक्सपिरियन्स पाहिजे IT फील्डमध्ये आणि त्यातला 1 वर्ष हा कमीत कमी इन्फॉर्मेशन सिक्युरिटी रोलमध्ये तुमचा एक्सपिरियन्स असला पाहिजे. त्यामुळे कोणासाठी ॲप्लिकेशन करता येणार नाही आहे त्याला PO सारख्या फक्त डिग्री असल्यावर, तर तुम्हाला स्पेसिफिक Qualification इथे रिक्वायर्ड असणार आहे, कारण SOची पोस्ट आहे, स्पेशल ऑफिसरच्या पोस्ट या आहेत. नंतर सिनियर मॅनेजर इन्फॉर्मेशन सिक्युरिटीमध्येच पुन्हा एकदा 4 पोस्ट आहेत. मिनिमम Age बघू शकता 27 ते 37 एवढं Age आहे. मॅन्डेटरी रिक्वायरमेंट आहे इंजिनिअरिंग, BTech, IT सारख्या CS, ENTC सारख्या स्ट्रीममध्ये किंवा MCA, MSc cyber security, CS किंवा ITमध्ये. नंतर ह्यालासुद्धा एक मॅन्डेटरी सर्टिफिकेशन लागणार आहे आणि 6 वर्षाचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स, त्याचबरोबर 3 वर्ष IT सिक्युरिटीमध्ये, इन्फॉर्मेशन सिक्युरिटीमध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं आहे ते चीफ मॅनेजर आहे इन्फॉर्मेशन सिक्युरिटीमध्ये. 2 पोस्ट आहेत. मिनिमम Age आहे 30 टू मॅक्झिमम 40 आहे. मॅन्डेटरी रिक्वायरमेंट पुन्हा एकदा BE किंवा BTech CS, IT, electronic कम्युनिकेशनमध्ये किंवा MCA, MSc CS, MSc IT, MSc cyber security यालासुद्धा mandatory certification आहे जे सिनियर मॅनेजरसाठी होते. एक्सपिरियन्सचा विचार केला तर खूप जास्त, म्हणजे 9 वर्षाचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स गरजेचा आहे. त्यानंतर ॲटलिस्ट 6 वर्षाचा इन्फॉर्मेशन सिक्युरिटीमधला रोल हा असणार आहे. त्यानंतर पुढे जाऊया. पुढच्या पोस्ट ज्या आहेत त्या मॅनेजर आहे स्टोरेज ॲडमिनिस्ट्रेशन अँड बॅकअपसाठी, टेक रिलेटेडच हा सुद्धा जॉब आहे. 24 ते 34 हा वयोमर्यादा असणार आहे. यालासुद्धा BE, BTechमध्ये CS किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, ES आणि कम्युनिकेशनमध्ये इंजिनिअरिंग लागणार आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी क्षेत्रातला हा जॉब आहे. मॅन्डेटरी आहे हे Qualification असणं, त्याचबरोबर हे जे एक सर्टिफिकेशन आहे ते असेल तर तुम्हाला प्रेफरन्स मिळणार आहे. मिनिमम 6 वर्षाचा ह्याच्या मॅनेजरसाठी 3 वर्षाचा आणि सिनियर मॅनेजरसाठी 6 वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. तर आपण आता बघितलं ह्या किती सीट्स आहेत वेगवेगळ्या, त्या कोणत्या तुम्हाला ॲप्लिकेशन करता कसं येणार आहे त्या गोष्टी आता बघून घेऊया. काय Qualification लागणार आहे ते आपण आता बघितलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर तुम्ही एक कॅटेगरीमध्ये येत असाल तर त्याचाही फायदा तुम्हाला इथे होणार आहे. किती कॅटेगरीसाठी कोणता आहे ते सगळं या चार्टमध्ये दिलेलं आहे 3 नंबर पॉईंटमध्ये, तुम्ही नोटिफिकेशनमध्ये वाचू शकता किंवा इथे स्क्रीनशॉट घेऊनसुद्धा तुम्ही बघू शकता. त्यानंतर Age रिलॅक्सेशनसुद्धा आहे. तर SC STसाठी 5 वर्षाचं आहे, OBCसाठी 3 वर्षाचं आहे आणि इतर लोकांसाठी सुद्धा 10 ते 15 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. तेही तुम्ही इथे स्क्रीनशॉट काढून बघू शकता. ॲप्लिकेशन फी जर बघितलीत तर 850 रुपये ॲप्लिकेशन फी आहे जनरल, EWS आणि OBCसाठी. तेच ST, ST, PWD, woman म्हणजे महिलांसाठी ही 175 रुपये प्लस ॲप्लिकेशन फी असणार आहे. त्यामुळे फी खूपच कमी आहे. तुम्हाला त्या मानाने जी Salary असणार आहे ती खूप जास्त असणार आहे. तुम्ही इथे 6व्या नंबरच्या पॉईंटमध्ये बघू शकता की साधारण 48,480पासून सुरू होऊन ती 1,20,900पर्यंत Salary जी आहे ती जाणार आहे. म्हणजे खूप जास्त Salary ही तुम्हाला इथे मिळणार आहे. 7वा वेतन आयोग वगैरे सुद्धा तुम्हाला इथे फायदा त्याचा मिळणार आहे. प्रोबेशन पिरियड आहे तो 12 महिन्याचा म्हणजे 1 वर्षाचा असणार आहे. तुम्हाला बॉन्ड वगैरे केला जाईल मिनिमम 3 वर्षाचा. ही गोष्टसुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायला लागेल या जॉबसाठी अप्लाय करताना. तर ह्या झाल्या महत्त्वाच्या गोष्टी. बाकी तर तुमची सिलेक्शन प्रोसिजर वगैरे कशी होणार आहे तर ऑनलाईन टेस्ट असणार आहे. त्यामध्ये रेग्युलर जे आपलं जनरल नॉलेज आपण म्हणतो त्या पद्धतीचं रिझनिंग, ॲप्टिट्यूड, इंग्लिश लँग्वेज ह्या गोष्टींचा समावेश त्यात असणार आहे. 150 मिनिटाची एक्झाम होईल, 225 मार्क असणार आहे 150 प्रश्नांसाठी. तर तुमचे जर Qualification असेल तर या परीक्षेची तयारी करू शकता तुम्ही. ह्याच्यासाठी खूप मटेरियल ऑनलाईनसुद्धा उपलब्ध आहे, ऑफलाईनसुद्धा उपलब्ध आहे. ह्या महत्त्वाच्या गोष्टी असणार आहेत. परत यासाठी इंटरव्ह्यू आणि इथे कुठे जावं लागेल तर त्याचेही त्यांनी सेंटर जे आहेत ते इथे दिलेले आहेत पॉईंट 12.5मध्ये, तेही तुम्ही नोटिफिकेशनमध्ये वाचू शकता किंवा पॉज करून व्हिडिओ पाहू शकता. आता महाराष्ट्राबद्दल जर आपण म्हणालो तर महाराष्ट्रात नागपूर आहे, पुणा आहे, मुंबई आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला मुंबई, ठाणे ह्या ठिकाणी तुम्ही जाऊन देऊ शकता. तर ह्या होत्या महत्त्वाच्या गोष्टी ह्या नोटिफिकेशनमधल्या, त्या आपण आत्ता डिस्कस केलेल्या आहेत. ह्याशिवाय पण तुम्हाला जर काय अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कमेंट करू शकता. आणि अजून एक गोष्ट, जी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर ही जी वेबसाईट आहे www.bankofbaroda.in, इथे जाऊन करिअर सेक्शनमध्ये जायचं आहे. तिथे करंट ऑपॉर्च्युनिटीजमध्ये जाऊन मोड ऑफ ॲप्लिकेशन तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे. नंतर अप्लाय करताना काय करायचं आहे, तुमचा ईमेल ID आणि कॉन्टॅक्ट नंबर देऊन तुम्ही अप्लाय करू शकता. बाकी डिटेल्स तुम्हाला पुढे भरायचे आहेत, जे अगदी सोपी आहे प्रोसिजर, तुम्ही नक्कीच ती फॉलो करू शकता. त्यात तुम्हाला कोणती अडचण येणार नाही. जर आली तर तुम्ही आम्हाला टेक्स्ट करू शकता किंवा कमेंट करू शकता. कॉन्टॅक्ट डिटेल आपले खाली दिलेले आहेत, आम्ही तुम्हाला कंप्लीट फॉर्म भरायला हेल्प करू. त्याबद्दल तुम्ही कोणतीही शंका ठेवू नका. किंवा तुमची कोणती शंका असेल तर तुम्ही विचारा, तीही आपण सॉल्व्ह करू. तर आजच्यासाठी एवढंच. हा व्हिडिओमध्ये अजून तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर नक्की विचारा, आम्ही तुम्हाला सहकार्य करण्यासाठी कायम तयार आहोत. तर आज जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशीच माहिती कायम तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.